To be or not to be. जगावं की मरावं हाच आमच्या पुढे सवाल आहे. कुणी घर देत का घर? एका तुफानाला कुणी घर देत का घर? एक तुफान दये वाचून, मायेच्या मये वाचून उन्हा तानात हिंडतंय, कुणी घर देत का घर? या तुफानाला कुणी घर देत का घर? काय सांगायचे, जगायला अर्थच नाही. मी ज्याच्या मागे पळतोय तो कुणीकडे पळतोय हेच मला कळत नाही. सारी जिंदगी माझी अशी झाली. आयुष्य रे आयुष्य साऱ्या रिकाम्या थिएटर सारखं झालंय. काय मिळवायचंय, काय कमवायचंय, कुणासाठी लढायचंय, कुणासाठी जगायचंय हेच मला कळत नाही. कुणी घर देतं का घर? To be or not to be, that is the question.
कोणी घर देतं का घर? या तुफानाला कोणी घर देतं का घर?